नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN News Marathi सहर्ष स्वागत.
युवा क्रांती मंच सांगली यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. माननीय श्री भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र निषेध आणि कठोर कारवाई संदर्भात व सोनम वांगचूक यांच्या सुटकेसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब सांगली यांना युवा क्रांती मंच सांगली यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. गवई यांच्यावरील हल्ला म्हणजे न्यायव्यवस्था, लोकशाही, संविधान यावरचा हल्ला असल्याचे या निवेदनात म्हटले आहे व तसेच राकेश किशोर यांच्या कृत्यामागील मूळ सूत्रधार कोण आहे याचाही शोध घ्यावा व तसेच सोनम वांगचूक यांची सुटका व्हावी अशा विविध मागण्या या निवेदनात आहेत. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष श्री श्रेयस तुपसौंदर्य, सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री हितेश मागाडे आणि जत तालुका अध्यक्ष श्री स्वप्नील वाघमारे, उपाध्यक्ष श्री साहिल महाजन, सचिव श्री सत्यजित भोरे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
युवा क्रांती मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अक्षयदादा साळवे व आमचे मित्र अ, श्रेयस तुपसुंदरे, सांगली जिल्हा अध्यक्ष मितेश मागाडे, अ, जिल्हा उपाध्यक्ष आमचे मित्र स्वप्नील, अ, जत तालुका अध्यक्ष आमचे मित्र सत्यजित भोरे, अ, जत तालुका उपाध्यक्ष आणि सर्व पदिकारी पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आज आम्ही ह्या ठिक- ठिकाणी या विषयासाठी आलो आहे की C J I Shri Bhushan Gavai यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं आल- उपस्थित झालो आहे. व या भ्याड हल्ल्यात सांगली जिल्हा येथील सामाजिक कार्यकर्ते, देशाचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर झालेल्या निंदनीय हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो. हा हल्ला केवळ व्यक्तिगत नव्हे तर न्यायव्यवस्थेला, लोकशाहीला आणि संविधानावर हल्ला आहे व इथून पुढे असे हल्ले होऊ नयेत यासाठी आम्ही आणि जो ज्यांनी हल्ला केला त्याच्यावर कठोर कारवाई होईल यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक लेटर दिलेलं आहे.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.